तर आज आपण आहोत लातूर जिल्ह्यातील वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय लातूर यांच्या कार्यालयामध्ये. माहिती अधिकार पद्माकर कांबळे यांनी दिनांक दोन एप्रिल रोजी वन परिक्षेत्र विभाग अहमदपूर यांच्याकडे माहिती मागविली असता त्या माहिती मिळाली नसल्यामुळे त्यांनी परत वरिष्ठ कार्यालयांना कळवले असता वरिष्ठ कार्यालयाकडून दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी कारणे दाखवा नोटीस निघाली होती आणि त्या अनुषंगानं त्यांची आज या ठिकाणी हेअरिंग ठेवण्यात आली होती. मात्र या हेअरिंगमध्ये आजही काही निष्पन्न झालेलं नाही आणि याचा पत्रकारांकडून या वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे विचारल्या केली असता मात्र माझ्याकडे आत्ता सध्या वेळ नाही, नंतर निवांत बोलू असं सांगण्यात आलं. माझ्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ता पद्माकर कांबळे आहेत. नेमकं काय प्रकरण होतं ते आता त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे तुमचं A T N Marathi चॅनलमध्ये. नेमकं काय प्रकरण आहे आणि हे एकंदरीत काय?
सर, मी वनपरिक्षेत्र अधिकारी अहमदपूर यांना दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी एक माहिती अधिकारामध्ये एक अर्ज देऊन विनंती केली होती किंवा संबंधित माहिती मला देण्यात यावी. त्यावर त्यांनी सतरा चार दोन हजार पंचवीसला त्यांच्या दालनामध्ये सुनावणी अवलोकनासाठी मला लेखी पत्र काढण्यात आलं, पण ते स्वतःच त्या दिवशी गैरहजर होते आणि मला त्या दिवशी माहिती अवलोकनासाठी उपलब्ध करून दिली नाही. आणि आज दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जे तांबे मॅडम आहेत लातूरला, वनपरिक्षेत्र कार्यालय लातूर धाराशिव यांच्या दालनामध्ये हे सुनावणीसाठी मला बोलवण्यात आलं आणि आज त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला पुढील तारीख देऊ आणि त्या दिवशी अवलोकनासाठी आम्ही तुम्हाला माहिती उपलब्ध करून देऊ. मी त्यांना विचारणा केली की बा मला ज्या दिवशी बोलवण्यात आलं त्या अनुषंगानं कारणे दाखवा नोटीस आपण संबंधित अधिकाऱ्यांना दिले, त्याचा खुलासा काय आला तो मला दाखवण्यात आला. तर त्यांनी सांगितलं की हे प्रकरण दोन आहेत, आम्ही तुम्हाला आज तागायत रोजी काही दाखवू शकत नाही आणि आम्ही तुम्हाला लेखी पत्र करू असं सांगून ते पुढील कार्यक्रमासाठी निघून गेलेत. तर माझी प्रशासनाला विनंती की या दोन्ही दोषी अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मी शासनाच्या शासनाकडे याचा पाठपुरावा करून वेगळ्या मार्गाचा आंदोलन करण्याचा प्रयत्न करीन.
एकंदरीत पाहायला गेलं तर दोन्हीही अधिकाऱ्यांकडून माहिती अधिकारी कार्य कार्यकर्ता यांना कुठल्याच प्रकारची माहिती पुरवली जात नाही किंवा माहिती देत नाहीत. मग ही माहिती लपवली जाते का असाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.